नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर आज आले होते हिंजवडी भूमकर चौकामध्ये मावशीला घेऊन काम दाखवायला. तर तिथं कामाला मावशी लागलेली आहे भूमकर चौकामध्ये. तर ते फायनल झालेलं आहे. तर आता अजून एक काम आलेलं आहे बावधानमध्ये. मला भरपूर कमेंट येत होते किंवा मॅसेज येत होते व्हॉट्सॲपवर की ताई, बावधानला कोथरूडला काम असेल तर मला सांगा. तर आता काम आलेलं आहे बावधानमध्ये. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. ड्युटी टाईम आहे 9 ते 7. बाळ आहे 5 महिन्याचं. दर रविवारी सुट्टीसुद्धा भेटेल. फक्त त्यांना चांगली अनुभवी बाई पाहिजे, जी टिकून काम करेल. नाहीतर काय होतं, <coughs> सॉरी, बाया एक दिवस दोन दिवस काम करतात आणि कामं सोडतात. मी सगळ्या बायांविषयी बोलत नाही. भरपूर अशा मावशी लोकं आहेत की व्यवस्थित काम करतात. काही काही मावशी लोकं काय करतात, 2 दिवस जातात, नंतर काही कारण सांगतात आणि काम सोडतात. त्याला कारणसुद्धा काहीच नसतं, असंच मूड आला म्हणून येतात, मूड आला, मूड संपला की काम सोडतात. तर असं करू नका. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल करा. कारण मला कसं, जी गरजू मावशी असेल, जिला खरंच कामाची गरज आहे, ती खूप छान टिकून काम करेल, तशीच मावशी पाहिजे. तर खरंच ज्यांना गरज आहे त्यांनीच कॉल करा किंवा कमेंट करा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला, सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.